पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकाराम करी पेरणी, भंडारा माळावरी तुकाराम करी पेरणी. हाती बियाची भरणी जिजा पडत चरणी, हाती बियाची भरणी जिजा पडत चरणी. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकारामाचा नांगर, भंडारा माळावरी तुकारामाचा नांगर. हाती तांब्याची घागर जिजा यंगती डोंगर, हाती तांब्याची घागर जिजा यंगती डोंगर. पंढरपुरात वीणा घेतला विकत, पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत, तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी तुकारामाचा वाकर, भंडारा माळावरी तुकारामाचा वाकर. जिजा घेऊन जाते बाई न्याहारीची भाकर, जिजा घेऊन जाते बाई न्याहारीची भाकर. जिजा घेऊन जाते बाई न्याहारीची भाकर.
पंढरपुरात वीणा घेतला विकत. पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. भंडारा माळावरी जिजा बसली रुसून. भंडारा माळावरी जिजा बसली रुसून. आलं देवाचं विमान तुका वैकुंठी गेले बसून. आलं देवाचं विमान तुका वैकुंठी गेले बसून. पंढरपुरात वीणा घेतला विकत. पंढरपुरात वीणा घेतला विकत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. तुकाराम झाले संत आई बापाच्या देखत. धन्यवाद.